Beed Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये जेव्हापासून Pankaja munde यांचा पराभव झालेला आहे ना, तेव्हापासून संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्र एकच प्रश्न करत आहे की नेमकं आता इथून पुढे Pankaja munde कुठल्या पद्धतीने कमबॅक करतील आणि काय करायचा त्यांचा प्लॅन आहे, हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आणि त्यातच त्या जेव्हा आता पंतप्रधानांच्या शपथविधीला गेल्या होत्या तेव्हाच त्यांनी तिकडून एक ट्विट करून गोष्ट सांगितलेली आहे की ते जे आपला मतदारसंघ आहे किंवा जो संपूर्ण मराठवाडा आहे त्या मराठवाड्यामध्ये त्या आभार दौरा करणार आहेत आणि त्या आभार दौऱ्यांमधून मला असं वाटतंय परत त्यांना सिंपती गेन करायचा प्रयत्न नक्कीच Pankaja munde करतील, कारण की जो पराभव झालेला आहे Pankaja munde यांचा, हा पराभव असा काही पन्नास हजार, एक लाख, दोन लाख एवढ्या फरकाने झालेला नसून फक्त आणि फक्त पाच ते सहा हजार मतांनी यांचा पराभूत झालेला आहे. आणि हाच जो पाच सहा हजार मतदार जे कोण आहेत ना ह्यांना कॅप्चर करायचा आणि पुढचे येणारे विधानसभा आहेत आणि ज्या कुठल्या अजून पुढच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये कमबॅक करण्यासाठी आता इथून पुढे Pankaja munde जे आहेत त्या संपूर्णपणे त्यांचं काय होतं त्यांना पूर्ण त्यांचा जीव लावतील, पूर्ण काय म्हणतात त्याला पूर्ण मेहनत करून आता हे जे कोण मतदार इकडे तिकडे गेलेले आहेत ना ह्यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न नंबर शंभर टक्के Pankaja munde आपल्याकडे करणार आहेत. त्यामुळे नक्की तुमचं मत काय आहे, Pankaja mundeंनी इथून पुढे काय काय रोडमॅप आखला पाहिजे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण तुमचं मत हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.